ओम ShriGurudevDatta. GuruCharitra Adhyay 1 मराठी निरूपण अर्थ पाहूयात. कधी तुम्हालाही असं वाटलंय का की आयुष्यात मार्ग दिसत नाही, अंधार वाटतोय, अंधार दाटतोय आणि मनाला एकच प्रश्न पडतो, माझा खरा आधार कोण आहे? मला धीर देणारं कोण आहे? श्री गुरुदत्ताच्या भक्तांनो, अशाच वेळी आपल्या जीवनात येतात श्री गुरुचरित्राचे दिव्य शब्द. अध्याय 1 म्हणजे फक्त सुरुवात नाही, हा अध्याय म्हणजे गुरुकृपा तुमच्या दारात येण्याचा क्षण आहे. आज आपण जाणून घेऊ, लेखकाला स्वतःचा अभिमान नव्हता, ज्ञान नव्हतं, पण गुरुची कृपा होती. गुरुचा हात त्यांच्या डोक्यावर होता, गुरुचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होते आणि तीच कृपा आपल्या आयुष्यालाही बदलू शकते. गुरुची कृपा आपल्या डोक्यावर असेल, आपल्या पाठीशी असेल तर आपलं आयुष्य बदलू शकतं, जर आपण हृदय उघडलं तर. चला तर मन शांत करा आणि आपण प्रवेश करूया श्री गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायातील प्रकाशमय प्रवासात. मराठी अर्थ जाणून घेऊया आणि आपल्याही आयुष्यात असंच गुरुवरती प्रेम करून आपल्यावर गुरुची कृपा मिळवूया. गुरु नमन का केले आहे? अध्यायाच्या सुरुवातीला सिद्धयोगी प्रथम गुरूंना वंदन करतात. हे वंदन म्हणजे केवळ नमस्कार नाही, तर एक संपूर्ण शरणागती आहे. ते म्हणतात, माझ्यामध्ये काही नाही, सांगण्याची शक्तीही तुमचीच. माझे अस्तित्व, श्वास, बुद्धी हे सर्व तुमचे दान आहे. हे वाक्य मनाला नम्र बनवते, कारण आध्यात्मिक मार्गाची सुरुवात अहंकाराच्या अंताने होते. अंत म्हणजे शेवट. अहंकार कधीही आपल्या मनात नसू नाही. अहंकाराचा नाश केल्याशिवाय, अहंकार संपवल्याशिवाय आपली प्रगती, उन्नती होऊ शकत नाही. गुरु म्हणजे दिव्य शक्ती, शिष्य म्हणजे रिकामे पात्र असते. रिकामे पात्र असल्याशिवाय ज्ञान भरत नाही. गुरुचे वर्णन का आवश्यक आहे ते पाहूयात. सिद्धयोगी सांगतात, गुरुचा स्वरूप सांगता येणार नाही, कारण ते अनंत आहेत. न त्यांचे शक्ती न संपणारी आहे. गुरु म्हणजे शरीर नाही, व्यक्ती नाही, एखादे रूप नाही. पुरा विश्व ज्या सत्वावर आधारलेले आहे तेच गुरुतत्व आहे. म्हणून गुरुचरित्रातील ओव्या ही केवळ कथा नाहीत, त्या गुरुतत्वाचे महत्त्व समजून देतात.
गुरुशिवाय ज्ञान शक्य नाही हे इतके महत्त्वाचे का आहे ते आपण आता पुढे पाहूयात. गुरु हा आपल्याला खूप जीवनात नवीन गोष्टी शिकवणारा असतात. ते आपल्याला ज्ञान देतात, त्यांच्यामधून प्रेरणा, ऊर्जा मिळते. सिद्धयोगी स्पष्ट सांगतात, शास्त्रे स्वतः वाचून समजत नाहीत, मंत्र स्वतः जपून फलदायी होत नाही, देवाची स्तुती करूनही परिपूर्णता येत नाही. जोपर्यंत गुरुची दीक्षा व दृष्टी मिळत नाही. देव म्हणजे शक्ती, पण गुरु म्हणजे ती शक्ती वापरण्याची कुंजी असते. उदाहरण, मोबाईलमध्ये सर्व ॲप्स असतात, पण पासवर्ड नसला तर काही उघडत नाही. तेच आध्यात्मिक जीवन आहे. त्याच प्रकारे आपलंही जीवन आहे. गुरुशिवाय आपलं जीवन अव्यर्थ आहे, ज्ञान कमी आहे. गुरु म्हणजे त्रिमूर्ती ही कल्पना किती खोल आहे. गुरुचे वर्णन करताना सिद्धयोगी म्हणतात, गुरु निर्माण करतात मनातील चांगले संस्कार, पालन करतात भक्ताचे रक्षण, संहार करतात म्हणजे अहंकार, पाप, भीती, अज्ञान याचा हे करतात, नाहीसा करतात. हीच त्रिमूर्तीची तीन कार्य आहेत. आपल्यातील भीती, पाप, अहंकार नष्ट करतात. म्हणजे गुरु हे प्रत्यक्ष ब्रह्मा म्हणजेच नवीन मार्ग देतात. विष्णू म्हणजे मार्गावर चालताना आधार देतात. शिव अडथळे, पाप, भीती नष्ट करतात. यामुळे अध्याय 1 भक्ताला सांगतात की गुरु म्हणजेच देव, मार्ग, रक्षण आणि कृपा होय. GuruCharitra का वाचावे? इथे रहस्य आहे. सिद्धयोगी म्हणतात, GuruCharitra हे पवित्र, प्रभावी, कृपादायी आहे. हे ऐकताना मानसिक अशुद्धी नष्ट होते, दुःख हलकी होतात, पाप गळून पडतात, नकारात्मक शक्ती दूर होतात. घरात गुरुचरित्राचा नाद झाला की ते घर तीर्थ बनते, शांतता येते घरात. हा अनुभव आजही हजारो भक्त घेतात. मानवाला गुरु का हवा? मानव जन्मावर दोन बंधने असतात, अज्ञान आणि दुःख. गुरु म्हणजे अज्ञान काढतात, मार्ग दाखवतात. दुःखाची गाठ काढतात म्हणजे कर्म हलके करतात. गुरु म्हणजे जीवनात दिवा लावणारे, आपल्या जीवनात प्रकाश देणारे. घर अंधारात असले तरी एक छोटी ज्योतही सगळीकडे प्रकाश पसरवते. तशीच भूमिका गुरुची असते. गुरु असल्यास अंधारात चुका होत नाहीत.
गुरुयोग हा पूर्वजन्मीच्या पुण्याचा परिणाम आहे. हा भाग विशेष अध्यायात अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. गुरु सहज मिळत नाहीत, ते अचानक भेटत नाहीत. ती दैवी योजना असते आणि संचित पुण्याचे फळ असते. भक्त म्हणतात, मी गुरूंना शोधले, पण प्रत्यक्षात गुरुच शिष्याला शोधतात. गुरुचं महत्त्व आयुष्यात खूप महत्त्वाचं असतं. आयुष्याला नवीन वळण, नवी दिशा, आपल्या आयुष्यातला म्हणजे प्रत्येकाच्या जीवातला अहंकार असणारा तो त्याचा नष्ट करणारा हे गुरुच असतात. देव आनंदी आहे. पूर्वजन्मीची साधना फलदायी झाली आहे. आयुष्य बदलण्याची वेळ आली आहे. जेव्हा गुरु मिळतात तेव्हा हे आपल्याला समजतं. GuruCharitra ऐकणाऱ्याला नक्की लाभ. अध्यायाच्या शेवटच्या ओव्या भक्ताला आश्वासन देतात. GuruCharitra ऐका, त्याने मन प्रसन्न होईल. पारायण करा, घरात शांतता येईल. श्रद्धा ठेवा, संकट हलकी होतील. गुरु स्मरा, इच्छा पूर्ण होतील. गुरुचा नामजप करावे. गुरुचे नाव घ्या, पाप नष्ट होतील. ही वचने फक्त कथा नाहीत, भक्ताचा अनुभव आहेत. गुरु आम्हाला परत म्हणतात, मी आहे, काळजी करू नको. गुरु असेल तर जीवन सुखकर होते. आपल्या जीवनात आलेली संकटांना सामोरे जाण्याची ताकद मिळते. आपल्यातील अहंकार नष्ट होतो. घरात शांतता मिळते, मन शांत होते. अध्याय 1चा गाभा. अध्याय 1 मध्ये काय पाहिलं? एका वाक्यात, गुरु हा सर्वाच्च, सर्वत्र, सर्व काळ असणारा दिव्य तेज आहे. GuruCharitra हे त्या तेजाचा अनुभव देणारं पवित्र माध्यम आहे. अध्याय 1 आपल्याला एक अमूल्य संदेश देतो. आपली पात्रता नाही, आपली बुद्धी नाही, सगळं घडतं ते गुरुकृपेने. जसा लेखक सांगतात, मी काहीच नाही, सर्व काही गुरु आहेत. सर्व काही गुरूंच्या कृपेने होत आहे. हा संदेश आपल्यापैकी प्रत्येकासाठी आहे. जर तुमच्या आयुष्यातही अडथळे असतील, मन गोंधळलेलं असेल, तर फक्त एक क्षण थांबा. श्री दत्तगुरूंची आठवण करा आणि बघा, जीवनाचं ओझं हलकं होईल.
गुरुचरित्राच्या पुढील अध्यायात सॉरी गुरुचरित्राच्या पुढील अध्यायाचा समृद्ध अर्थ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओमध्ये काही तोंडातून चुकून शब्द गेले असतील तर माफी असावी. श्री गुरुदत्ताची माफी मागते, तुमचीही माफी मागते काही चुकलं असेल तर. ओम ShriGurudevDatta, ओम ShriGurudevDatta, ओम ShriGurudevDatta. या जपात खूप मोठी ताकद आहे, तरी सर्वांनी रोज नित्यनेमाने जप करावे, मनाला शांतता मिळते आणि GuruCharitraParayan करावे.